याचं मी खरं स्वागत करतो, कारण हिंदुत्वाला आतंकवादी ठरवण्याचा जो काही काळमधल्या काळात प्रयत्न झाला, मला वाटतं तो डाव जो होता तो पूर्णतः उधळला गेला. हा निकाल मालेगावचा हा हिंदुत्वाचा विजय आहे. हा तमाम हिंदुत्व विचाराच्या लोकांच्या अस्मितेचा हा विजय, आस्था जी आहे त्याचा विजय आहे. शेवटी त्याला जवळजवळ बरेच वर्ष गेले, 14 वर्ष मला वाटतं, 17 वर्ष गेले. अनेक देशभरामध्ये त्या संदर्भात बरेच मतप्रवाह तयार झाले होते, पण आता त्याला पूर्णविराम मिळणार आहे.
आणि ह्याच्यावरती आक्षेप असा घेतला जातोय की हे बॉम्बस्फोट नक्की केले कुणा?
नाही, आता तो चौकशीचा भाग आहे. असं की मी काय चौकशी करणार, मी काय
18 वर्ष चौकशी झाली हो, आरोपी सुटले, फक्त कुणी केले ते कळालंच नाही.
नाही, आता ते त्याच्यामध्ये जो काही आपला आरोपी कोण आहे तो शोध चालू राहील. आमचा मुद्दा फक्त हिंदुत्वाचा विजय झाला हा आमच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे.
हिंदुत्वाच्या विजयासोबत आरोपीही सापडायला हवे होते असं नाही का?
ते काळाच्या चौकशी चालूच राहणार आहे. अशी चौकशी कोणतीही चौकशी संपत नाही. आता अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर शेवटी आपण मुंबईच्या घटनेचा जो मुख्य आरोपी होता, जर आपण आता अमेरिकेत आणलं म्हणतो राणा, तर शेवटी ही प्रक्रिया चालूच राहणार आहे निरंतर. आपोआप मुख्य आरोपी शोध लागणारच आहे.
मी ज्येष्ठ नेते आहे म्हणून विचारतो, या सगळ्या न्याय प्रणालीमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आरोपी सापडत नाही. म्हणजे आता मुंबई बॉम्ब ब्लास्ट झाले, लोक मेले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. हे बॉम्ब ब्लास्ट झाले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. मूळ आरोपी सापडतच नाही आपल्या प्रक्रियेत.
असं की आता त्या न्याय व्यवस्थेच्या एकूण कार्यपद्धतीवर आपण टिप्पणी करू शकत नाही, कारण त्याच्या समोर जे पुरावे येतात त्याच्यावर ते निर्णय करतात. परंतु चौकशी करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, मग त्यामध्ये स्थानिक असेल किंवा राज्य असेल किंवा NIA असेल किंवा ज्या अन्य, त्यातून निश्चितपणे मला वाटतं याचा छडा लावला जाईल असा आम्हाला विश्वास आहे. Thank you.